Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवासाला बनवणारे साबुदाणा बटाटा कुरकुरे बनवणार आहे. हे कुरकुरे एकदम पटकन होतात आणि छान उपवासाला चालणारे टेस्टी अशी ही रेसिपी आहे. रेसिपी लास्टवर नक्की बघा. इथे मी एका बाउलमध्ये 2 वाटी साबुदाणा घेणार आहे. साबुदाणा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. 2 वेळा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून ते साबुदाणे 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवणार आहे. साबुदाणा 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे त्याच्यातला जो कचरा असतो तो निघून जातो. आणि हे आपण रात्रभरासाठी किंवा 7 ते 8 तासासाठी भिजत ठेवणार आहे. सकाळपर्यंत आपण हा छान प्रकारे भिजला जातो. पाहू शकता दुसऱ्या दिवशी साबुदाणा छान भिजलेला आहे, एकदम सॉफ्ट असा झालेला आहे. अशा प्रकारे छान साबुदाणा भिजवून घ्या. आता आपण इथं उकडलेले 3 बटाटे घेतलेले आहे. साधारणतः अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. अर्धा किलो साबुदाणा असेल तर त्याचं प्रमाण तुम्ही बटाट्याचं आणि साबुदाण्याचं कमी जास्ती करू शकताय. सर्व बटाटा मॅश करून घेतलेला आहे. खिसणीने खिसून किंवा मॅशरनी सर्व असा छान मॅश करून घ्या. अगदी सॉफ्ट असा छान प्रकारे खिसून घेतला तरी चालतो. आता आपण एका कढईमध्ये एक बाऊल पाणी घालणार आहे. ज्या बाऊलने आपण साबुदाणा घेतला तेवढंच एक बाऊल त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहे आणि त्याच्यामध्ये 1 चमचा लाल तिखट घालणार आहे. आता पाण्याला छान उकळी काढून घ्यायची. तुम्ही उपवासाला जिरे खात असाल तर जिरेही घालू शकताय आणि लाल मिरच्याच्या ऐवजी हिरव्या मिरचीचे वाटणही घालू शकताय किंवा तुम्ही प्लेनही ठेवू शकताय जर मिरची नको असेल तर. आता पाणी गरम झाल्यानंतर जो आपण साबुदाणा भिजवला होता तो त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि साबुदाणा घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. छान प्रकारे सर्व मिक्स करून घेणार आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि सर्व छान अशा प्रकारे आपण साबुदाणा 5 मिनिटासाठी शिजवून घेणार आहे. अगदी छान प्रकारे साबुदाणा 5 मिनिटासाठी शिजवून घ्या, त्यामुळे आपले हे उपवासाचे कुरकुरे खूप छान होतात. 5 मिनिटामध्ये छान स्टीम लागली की आपला हा साबुदाणा छान प्रकारे शिजला जातो. आता सर्व छान एकसारखं मिक्स केलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून हा साबुदाणा 5 मिनिटासाठी वाफवून घेणार आहे. 5 मिनिटामध्ये छान प्रकारे पाहू शकताय साबुदाणा आपला शिजलेला आहे, छान वाफ चढलेली आहे. आता आपण सर्व छान मिक्स करून घ्यायचं. साबुदाणा एकदम छान असं सॉफ्ट शिजला पाहिजे. जर पाणी कमी वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा वाटी गरम पाणी साईडला करून घ्यायचा आणि ते टाकू शकताय. आता आपण जो बटाटा खिसून घेतला होता तो त्याच्यामध्ये सर्व घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर सर्व छान प्रकारे मिक्स करून घ्या.
बटाटाही सर्व छान मिक्स झाला पाहिजे. जर आता मिश्रण तुम्हाला थोडंसं कडक वाटलं तर त्याच्यामध्ये अर्धा चमचा, अर्धा वाटी पाणी घालू शकताय. गरम पाणी घातलं तरी चालतं. थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आणि ते घालायचं. पाहू शकता असं सॉफ्ट मिश्रण झालं पाहिजे, म्हणजे छान प्रकारे आपले हे कुरकुरे होतात. जर नंतरनं थोडंसं मिश्रण कडक वाटलं तर मध्येही तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करू शकताय. आता झाकण ठेवून 2 मिनटं छान बटाटाही मिक्स करून घेतलेला आहे. आता सर्व मिश्रण आपलं रेडी आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता आपण हे एका पायपिंग बॅगमध्ये मिश्रण भरणार आहे. थोडीशी त्यातली वाफ काढून घ्यायची, थोडंसं मिश्रण कोमट करून घ्यायचं गरम असताना, नाही तर ते एकदम चटके बसतात. थोडंसं मिश्रण थंड झाल्यानंतर अशा एका प्लास्टिकच्या पायपिंग बॅगमध्ये किंवा दुधाच्या पिशवीमध्ये तुम्ही हे मिश्रण भरू शकताय. अशा प्रकारे मिश्रण भरून त्याचे आपण छान असे कुरकुरे तयार करून घेणार आहे. आपण हे पूर्ण त्याचे पुढचे टोक कट केलेला आहे. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कुरकुरे करू शकताय. जाडी तुम्हाला किती हवी तुमच्या हिशोबाने करू शकताय. पटकन असे हे कुरकुरे करता येतात. प्लास्टिकच्या अशा बॅगमध्ये घातले की पटापट आपण हे कुरकुरे अशा प्रकारे करू शकतो. पाहू शकता असे छान असे हे तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कुरकुरे बनवून घेऊ शकताय. छान प्रकारे असे हे मी कुरकुरे प्लास्टिकवर घातलेले आहेत. पाहू शकताय छान सर्व एकसारखे असे घातलेले आहे. छान आता हे आपण 2 दिवस कडक उन्हामध्ये छान सुकवून घ्यायचे. एकदम छान प्रकारे सुकवल्यानंतर हे वर्षभर छान टिकतात. पाहू शकताय सुकल्यानंतर हे अशा प्रकारे होतात. अगदी कुरकुरीत असे मी उन्हामध्ये 2 दिवस छान सुकवून घेतलेले आहे. कलरही सुंदर येतो आणि खायला टेस्टी लागतात. उपवासालाही चालतात, मुलेही सर्व आवडीने खातील असे हे कुरकुरे लागतात. चवीला छान लागतात. अशा हव्या त्या साईजमध्ये तुम्ही असे स्टिक करून ठेवू शकताय. आता आपण हे कुरकुरे तळून बघूयात. तेल एकदम गरम केलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम करायची, तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण साबुदाणा बटाट्याचे जे कुरकुरे बनवले आहेत ते त्याच्यामध्ये घालायचे. पाहू शकताय छान प्रकारे ते तेलात घातल्यानंतर फुलतातही. मीडियम फ्लेमवरती छान प्रकारे आपण हे तळून घेणार आहे. पाहू शकताय सुंदर असे कुरकुरे झालेले आहेत. नक्की रेसिपी ट्राय करा. Thank you.